इंगळी येथे 17वे साहित्य मोठ्या उत्साहात संपन्न. आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे प्रतिनिधी कवी सरकार इंगळी यांनी दिलेल्या माहितीनुसार इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आणि गोल्डन ग्रुप हनुमान चौक गणेश मंडळ आयोजित 17वे राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलन हनुमान मंदिराच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सकाळी 10 वाजता संमेलनास सुरुवात झाली. सदर साहित्य संमेलनास अध्यक्ष प्रसिद्ध साहित्यिक व वक्ते प्राध्यापक गोविंद त्रिंबकराव लहाने, परभणी हे होते. संमेलनाचे उद्घाटन कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुणे चित्रपट अभिनेत्री मनीषा पाखरे, अभिनेता गोपाळ वानखेडे धुमाळकाका यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झालं. संमेलनात संमेलन विशेषांकाचे पौ कवी सरकार यांचे संपादन चैत्रमास प्रतिनिधिक काव्यसंग्रह प्रकाशन केले. सूत्रसंचालन अशोक मोहिते बार्शी व प्रतिमा बामणे परिते यांनी केलं. तिसऱ्या सत्रात ॲडव्होकेट सर्जेराव साळवे, छत्रपती संभाजीनगर यांचे अध्यक्षतेखाली कवी संमेलन पार पडलं. यात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून कवी सहभागी झाले होते. शेवटी मान्यवरांना समाज प्रबोधन प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. प्रसिद्ध कथाकथनकार प्राध्यापक शांतीनाथ मांगले सर यांचे विनोदी कथाकथन झाले. या कार्यक्रमाचे कवी सरकार वाचनालय व गोल्डन ग्रुप हनुमान चौक गणेश मंडळाचे सदस्य यांनी परिश्रम घेतले, असे आयोजक कवी सरकार इंगळी यांनी हे प्रसिद्धीपत्र प्रसिद्धीस दिलं आहे.
कवी सरकार, महान थोर कवी सरकार, करती नवोदिताचे स्वप्न साकार, नवोदिताचे स्वप्न साकार. महान थोर कवी सरकार, महान थोर कवी सरकार, नवोदितांचे स्वप्न साकार, नवोदिताचे स्वप्न साकार. साहित्यात वाहिले जीवन, निस्वार्थ निष्काम कार्य करून, आयोजन करती संमेलन, व्यासपीठा नवोदिता सन्मान, ऊर्जा कविता देते आधार. महान थोर कवी सरकार, महान थोर कवी सरकार, नवोदिताचे स्वप्न साकार, लेखनीत वास्तव प्रबोधन, मनात घर करते काव्य लेखन, संघर्षमय न्यायासाठी लढणं, शून्यातून विश्व निर्माण, कवी साहित्यिक ते पत्रकार, कवी साहित्यिक ते पत्रकार, महान थोर कवी सरकार, महान थोर कवी सरकार. शुभेच्छा कार्यासाठी अभिनंदन, असेच घडावे कार्य महान, मिळे आयु आरोग्य जीवन, मनी चिंतिले कवी पाठकान. जन्मभूमी इंगळी, जन्मभूमी इंगळी, जिल्हा कोल्हापूर, महान थोर कवी सरकार, महान थोर कवी सरकार, करती नवोदिताचे स्वप्न साकार, करती नवोदितांचे स्वप्न साकार. धन्यवाद.
ते पाहतो, सोन्याचं तेज माझ्या आईमध्ये पाहतो, कष्टाचं परीस माझ्या आईमध्ये पाहतो, कष्टाचं परीस माझ्या आईमध्ये पाहतो. संस्काराची खाण माझी आई, संस्काराची खाण माझी आई, मायचं कोठार माझी आई, देवाऱ्यात मंद दिव्याची वात माझी आई, देवाऱ्यात दिव्याची मंद वात माझी आई, ज्ञानाचा प्रकाश देते माझी आई, ज्ञानाचा प्रकाश देते माझी आई. जन्म दिला आईने, जन्म दिला आईने, जग दाखवले, प्रेमाची पाखर घालून आईने वाढविले, प्रेमाची पाखर घालून आईने वाढविले. अथांग सागराप्रमाणे मन माझ्या आईचं, अथांग सागराप्रमाणे मन माझ्या आईचं, सागराच्या लाट्याप्रमाणे धैर्य माझ्या आईचं, सागराच्या लाटेप्रमाणे धैर्य माझ्या आईचं. काळजाचा तळ, काळजाचा तळ शोधता येत नाही आईच्या, अंतकरणाची खोली कळेना आईच्या, अंतकरणाची खोली कळेना आईच्या. सावली आईची मागे पुढे असते, सावली आईची मागे पुढे असते, शरीर कामात पण चित्त बाळात असते, शरीर कामात पण चित्त बाळात असते. सद्गुणाने भरलेलं ताट माझी आई, सद्गुणाने भरलेलं ताट माझी आई, भरवावया आईचे हात पुढे सरसावते, हात पुढे सरसावते. कोटी कोटी अलंगणे दिली आईभोवती तरी, कोटी कोटी अलंगणे दिली आईभोवती तरी, कातडीची वाहने घातली पायी आईच्या तरी, कधीही ऋण फिटणार नाहीत आईचे, कधीही ऋण फिटणार नाहीत आईचे, काबाड कष्टात गेले आयुष्य आईचे, काबाड कष्टात आयुष्य गेले आईचे, पाळण्याची दोरी हाती, पाळण्याची दोरी हाती घडवी भविष्य बाळाचे, पाळण्याची दोरी हाती घडवी भविष्य बाळाचे. जय हिंद, जय भारत.
हॅलो, सर्वप्रथम माझा नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे जगता आलं पाहिजे. जगता आलं पाहिजे. मरता केव्हाही येतं, मरता केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं, सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं, रंग सावळा म्हणून काय झालं, कर्तव्य उजाळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशानं माणूस खूप उंच जातो, यशानं माणूस खूप उंच जातो, पण पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे, पण पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कोणीही करतो, पाप काय कोणीही करतो, पण पुण्य करता आलं पाहिजे, पण पुण्य करता आलं पाहिजे. ताट काय सगळेच वागतात, ताट काय सगळेच वागतात, पण जरा झुकून वागता आलं पाहिजे, पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, ठेच जीवनात लागतेच, ती सहन करता आली पाहिजे, ती सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा नव्यानं चालता आलं पाहिजे, मलमपट्टी करून तिला पुन्हा नव्यानं चालता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडा होता आलं पाहिजे, शहाण्याचं सोंग घेऊन वेडा होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता, कशाला बळी न पडता आनंदी जीवन जगता आलं पाहिजे, आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव मात्र कायम भासेल, जगण्याच्या लढाईत उणीव मात्र कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूचा संगम करून, हास्य आणि अश्रूचा संगम करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे, फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे मित्र हो, आयुष्य खूप सुंदर आहे, ते भरभरून जगता आलं पाहिजे, ते भरभरून जगता आलं पाहिजे.
कोठ्यावरती घरकुल तुटले का रे, वळून एकदा पुन्हा पाहिले, वळून एकदा पुन्हा पाहिले गणिका मरून मेली का रे, गणिका मरून मेली का रे. काय देऊ मी कुणास आता, काय देऊ मी कुणास आता, सुटले अधोगतीचे वारे. या नियतीची रीत बेरकी, या नियतीची रीत बेरकी, बंद ही कधीच झाली द्वारे. गणिका मरून मेली का रे. संग राहुनी कुणी प्राशिले, संग राहुनी कुणी प्राशिले, हे कुसंगती विषकारे. इथे मी रडले, इथे मी घडले, इथे मी रडले, इथे मी घडले, वंश हा कुणास रुचला का रे, गणिका मरून मेली का रे. आर्तवेदना जिथे सुरांची, आर्तवेदना जिथे सुरांची, विण्यासी कुणी बांधिले दोरे. इथे बेसुरी मैफिल भरली, इथे बेसुरी मैफिल भरली, भैरवी मरून भैरवी मलिन झाली का रे, गणिका मरून मेली का रे. वासनांद हे क्षिती तटावर, वासनांद हे क्षिती तटावर, हेरुनी होते सारे. अशी विकृती इथेच रुजली, अशी विकृती इथेच रुजली, पांगळा करून गेली कारे, गणिका मरून मेली कारे. अशी वादळे घडून आली, मंदही इथेच झाली कारे. घीन वाटते मलाच माझी, घीन वाटते मलाच माझी, पुन्हा हे कशास रुजवू सारे. गणिका मरून मेली कारे, गणिका मरून मेली कारे. या समाजाची ही एक दुःखद अशी एक व्यथा आहे आपल्या.
आई मला तू जगात येऊ दे, आई मला तू जगात येऊ दे, आई ग माझा तू जन्म होऊ दे, आई ग माझा तू जन्म होऊ दे. आई मी काही मागणार नाही, तू जे देशील तेवढेच घेईल, तू जे ते ठेवशील ते तेच राहीन. बाबांना माझ्या डोळ्यांनी पाहीन, जग हे कसे ते, जग हे कसे ते मलाही पाहू दे. आई मला तू जगात येऊ दे, आई ग माझा तू जन्म होऊ दे. आई मी तुला मदत करीन, बोट धरून शाळेत जाईन, घरी येऊनी अभ्यास करीन, छान छान गोष्टी मी तुलाही सांगीन. मला पाहुनी ग तुझा, मला पाहुनी ग तुझा शीन भाग हरू दे. आई मला तू जगात येऊ दे, आई ग माझा तू जन्म होऊ दे. दादाशी कट्टी करणार नाही, बाबांशी मस्ती मी करणार नाही, आबोला कुणाशी धरणार नाही, मित्रांशी कुस्ती खेळणार नाही. जग हे रंगमंच, जग हे रंगमंच मलाही पाहू दे, आई मला तू जगात येऊ दे, आई ग माझा तू जन्म होऊ दे. तू म्हणशील तर मी डॉक्टर होईन, तू म्हणशील तर मी वकील होईन, नाही तर मी शेतकरीन राहीन, बाबांचे माझ्या ग नाव कमावीन. दादाच्या पुढे मला, दादाच्या पुढे मला एक पाऊल जाऊ दे, आई मला तू जगात येऊ दे, आई ग माझा तू जन्म होऊ दे. दादाच्या साठी मी राखी घेईन, दिवाळी सणाला वाट मी पाहीन, रुसणार नाही मी उपाशी राहीन, सख्याच्या कुशीत सुख स्वप्न पाहीन. माझी एकदा, माझी एकदा वरात येऊ दे, आई मला तू जगात येऊ दे, आई ग माझा तू जन्म होऊ दे. शेवटचं कडवं आहे, बोर होऊ नका. आई मी एकदा आई होईन, आई मी एकदा आई होईन, तुलाही आजीचा आनंद देईन, तुलाही आजीचा आनंद देईन, बाळाचे माझ्याही स्वप्न पाहीन. मीही जगवंद्य माता, मीही जगवंद्य माता, तुझ्या ग काठीचा आधार होऊ दे, तुझ्या ग काठीचा आधार होऊ दे, आई मला तू जगात येऊ दे, आई मला तू जगात येऊ दे, आई ग माझा तू जन्म होऊ दे. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे.
आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.